नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा दिवस आहे ग्रामपंचायत निवडणुकीच्या निकालाचा आणि त्यामुळे बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बातमी बघणार आहोत याच संदर्भातली, अर्थात ग्रामपंचायत निकालांची. राज्यातल्या 34 जिल्ह्यांमध्ये जवळपास 12,711 ग्रामपंचायतींसाठी मतदान पार पडलं होतं आणि आता गावचा गाडा नेमका कोण हाकणार याचा फैसला पुढच्या काही तासात लागणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी आता श्वास रोखलेत. एकूण 14,234 ग्रामपंचायतींसाठी निवडणुकांची घोषणा करण्यात आली होती. यामध्ये काही निवडणुका बिनविरोध झाल्यानं आज 12,711 ग्रामपंचायतींसाठी मतमोजणी केली जाते. गाव पातळीवरच्या निवडणुकांमध्ये अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. त्यामुळे मतदार नेमका कुणाला कौल देणार हे पाहणं महत्त्वाचं आणि अतिशय औत्सुक्याचं ठरणार आहे. दिग्गजांची प्रतिष्ठा यात पणाला लागली आहे. 12,711 ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी काही वेळातच याचे पहिले कल यायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे News18 लोकमतवर या सगळ्या निकालांचे प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. या निवडणूक निकालाचं कव्हरेज आता आपण बघतोय आणि ज्याच्यामध्ये 34 जिल्ह्यात जवळपास 12,711 ग्रामपंचायतींसाठी हे मतदान पार पडलं होतं. 14,234 ग्रामपंचायतींसाठी निवडणुकांची घोषणा झालेली होती. काही ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच बिनविरोध निवडून आलेले होते आणि आज 12,711 ग्रामपंचायतींसाठीची मतमोजणी सुरू होतीये. त्यामुळे या निवडणूक निकालाचं काउंटडाऊन आता सुरू झालंय. स्थानिक पातळीवरचं राजकारण, तिथे झालेली युतीची समीकरणं या सगळ्यातून जनतेनं कौल कोणाला दिलाय, जिल्ह्या जिल्ह्यात तालुका पातळीवर या सगळ्याची उत्तरं काही वेळातच आपल्याला मिळणार आहेत. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव आता आपल्या सोबत आहेत, त्याचबरोबर रायचंद शिंदे आणि गणेश गायकवाड आता आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला आपण जातोय, जितेंद्र जाधव आता आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, आपण बघतोय आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि गाव पातळीवरची समीकरणं कदाचित बदलून टाकणारा देखील ठरू शकतो. तुम्ही कुठल्या भागात आहात आणि आता तिकडची काय स्थिती होती आणि किती वेळात साधारण पहिला कल हाती येऊ शकेल?
रेणुका, मी आता बारामतीमध्ये आहे आणि बारामती म्हणलं की पवारांचा बालेकिल्ला असं समजलं जातं, परंतु बारामतीमध्ये जे काही गट आहेत हे दोन्ही गट आहेत ते पवारांचे गट आहेत. त्यामुळं नंतर निवडून आल्यानंतर जे काही समीकरणं होत्यात ते विकासाच्या दिशेने सुरू, म्हणजे तोपर्यंत अगोदर कोणी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. आणि साधारणतः बारामतीच्या तालुक्यामध्ये साधारणतः 49 ग्रामपंचायती आहेत, त्याच्यामध्ये 1008 उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत आणि 79 उमेदवार हे बिनविरोध आलेले आहेत. आणि असं असताना आज साधारणतः बारामतीच्या MIDCच्या रिक्रिएशन हॉलमध्ये 15 टेबल त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. सकाळी 10 वाजता मतमोजणी सुरुवात होईल आणि साधारणतः दुपारी 1 वाजेपर्यंत हा संपूर्ण मतमोजणी प्रक्रिया पार पडेल असे बारामतीचे तहसीलदार विजय पाटील यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि असं जरी असलं तरी बारामतीत आज संपूर्ण पवार कुटुंबीय आहे, कारण का बारामतीत कृषीचं प्रदर्शनाचं उद्घाटन त्या ठिकाणी होतंय. स्वतः केंद्रीय कृषी मंत्री, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, अजित पवार हे सकाळी 9 वाजता त्या प्रदर्शनाचं उद्घाटन करणार आहेत आणि नंतर आपल्या त्या एकंदरीत नवीन काय त्याच्यामध्ये बदल होणार आहेत ते आपल्याला सांगतील. परंतु बारामतीचा ग्रामपंचायत आपण जर बघितलं तरी इथं फक्त पवारांचाच गट या ठिकाणी सक्रिय आहे असं तरी आपल्याला म्हणायला लागेल. रेणुका.
निश्चित जितेंद्र, तुमच्याकडून सविस्तर अपडेट घेत राहणार आहोत आणि यानंतर आपल्यासोबत सागर सुरोसे देखील.